नमस्ते मित्रांनो, मी तुम्हाला एक अमेझिंग गोष्ट दाखवणार आहे. ती म्हणजे गूळ कसे बनवतात ते दाखवणार आहे तुम्हाला. तुम्ही बघू शकता, आपण आहोत बेतूलला. तिथे गूळ निर्मितीचा हे आपला हे गूळ कसा बनवतात ते दा इथं पूर्ण हे आहे. तर इथून बघ बघा, दादांनी तिथून ऊस टाकला आहे. तिथून ही मशीन अशी चालू आहे आणि बढियापैकी इथून ऊसाचा रस निघत आहे. दादा साईडला जो हस्क आहे अधिकचा, तो वेस्टेज मटेरियल थोडा त्याला साईडला करतायत, मॅनेज करतायत. आणि इथून असा प्रकारे गूळ निघत आहे. इथून हा रस निघत आहे. हा रस निघाल्यानंतर इथे येतो. याला हे कशासाठी आहे दादा? हे किस किस लिए है?
भिंडी है सफाई करने के लिए, भिंडी सफा करने के लिए।
हाँ, सफाई करने के लिए.
इसकी सफाई करते हैं ना।
अच्छा, गुड़ इसमें डालते हैं. वो काय काय है?
ये पेड़ होता है धागे का।
नाम काय है तो पेड़ का?
भिंडी भिंडी।
भेंडी. अच्छा, भेंडी की अपनी भेंडी. अच्छा, आता ते गुळाला साफ करण्यासाठी भेंडीचं हे करतात म्हणतात. त्याला चॉप करून, बारीक करून मग हे करतात. आता हा रस इथून इकडे येऊन राहिला आहे. हा रस अशा प्रकारे इथे येऊन इथं चालला आहे. इथून याला छानून घेतलं जाते. इथं पूर्ण छानून हा पहिल्या कुंडातून दुसऱ्या कुंडामध्ये येतो. आणि इकडं असा विस्तो पेटवलेला आहे. हा हौद, हा विस्तो इथं सारखी भट्टी चालू असते. दादा, इसमें आग कहाँ से जलाते? आगे से क्या? उधर से आग जलती है. अच्छा, तर हा एक्झॉस्ट आहे. इथून इथून धूर निघतो फक्त. तर आणि हा जो भाग आहे बघा, इथं पहिला आहे. इथून साफ करून नंतर ह्या दुसऱ्या ठिकाणी इथं इथं छानल्या जाते याला. आणि गुळ छानण्यासाठी हे आहे, ही त्यांची कढाई म्हणा. इथं उकळत आहे गुळ पूर्ण. कितना रहता होगा दादा गरम? हजार डिग्री के आसपास क्या?
पूरी डिग्री, पूरी डिग्री।
हाँ, पूरी डिग्री है, सौ डिग्री के पास ये है, हजार डिग्री अपना भट्टी में येता. आणि जो निघालेला एक्झॉस्ट आहे तो पूर्ण तो जाळण्यासाठी इथे सारखे एक दादा ढकलत असतात. आणि इथं पूर्ण ही आग असते, बघू शकता किती भयानक आहे. तर जवळपास हजार डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असणार. सांगा दादा, कसं कैसे बनाते करके, कैसे बनाते गुड़?
हम्म
एक बार मैं बताता हूँ आपके इसमें.
कैसे बनाते हैं?
हाँ, कढ़ाई में पकता है.
कढ़ाई में पकता है।
हाँ, अच्छा, ठीक आहे दादा.
हाँ।
आणि अशा प्रकारे बनवून तिकडे गुळ तयार होत आहे, तुम्हाला दाखवतो. तर एक मिनिट.
पूर्ण मग त्याला छानून तिथे याच्यावर हे केलं जाते आणि तिथं हा दिसत आहे, तिथं हा फायनली तयार होतो. त्याला हे केलं, चांगल्या प्रकारे चॉप करून त्याला फिरवून फिरवून असा हा गूळ तयार केला जातो. हे रेडी आहेत, हा गूळ रेडी आहे. आता नंतर याच्यामधून नंतर तो हे साचे आहेत, साच्यामधून काढून असं मोठ्या याच्यामध्ये असं अशा प्रकारे स्टोअर केला जातो आणि अशी ही ह्याची पॅकेजिंग होते. दादा, हा बेचते कहाँ पे फिर होलसेल में?
हो,
कहाँ पे होलसेल में?
या मंडी बेचते बेचते
मंडी में बेचते हैं. फिर बाहर जाता होगा ना पूरा ये?
बाहर जाता है.
अच्छा, तर अशा प्रकारे हा गुळ निर्मिती घरगुती उद्योग आहे, चांगलाच आहे. बघू शकता मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी आणत असू. तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.